आत्तापर्यंत आपण पाहिलं, प्रिया शांताक्का आली नाही म्हणून वीरेंद्रला तिच्या गावी जाण्याबद्दल विचारते. वीरेंद्र तिला नकार देतो. आता पुढे. चल ना रे, तसंही घरात लोळतच पडशील सुट्टी आहे म्हणून. आणि कुठं जायचं झालं तर त्या मॉलमध्ये 4-5 तास वाया घालवशील. चल जाऊन येऊ, आपली छोटीशी पिकनिक आणि लाँग ड्राईव्ह होईल, प्रिया वीरेंद्रला म्हणाली. प्रिया पिकनिक म्हणाली तसं अथर्वसुद्धा उड्या मारायला लागला. नाईलाजानं वीरेंद्र तयार झाला. गुगल मॅपवर वडगावचा पत्ता टाकून कार त्या दिशेने निघाली. वेशीजवळ काही मुलं खेळत होती. वीरेंद्रनं गाडी थांबवून शांताक्काच्या घराचा पत्ता विचारला. त्यातला एक मुलगा सायकल घेऊन शांताक्काचं घर दाखवायला सोबत आला. त्याची सायकल पुढं आणि वीरेंद्रची कार मागं असं करत सगळा गाव पालथा घातला तरी तो मुलगा सायकल चालवत पुढं जात होता. अरे सगळा गाव संपला, आता कुठं नेतोय? शांताक्का याच गावात राहते ना, की उगाच फिरवतोय आम्हाला? वीरेंद्र खूप चिडला होता. त्या मुलानं एका घराकडं बोट दाखवलं. अजून काही अंतरावर शेताला लागूनच एक टुमदार घर होतं. गाडी इथंच लावा, पुढं नाही जायची. ते घर आहे शांताक्काचं. तो मुलगा घर दाखवून आपली सायकल घेऊन निघून गेला. प्रिया, वीरेंद्र आणि अथर्व चालत त्या घरापर्यंत गेले. घराच्या बाहेर फाटकावर चमेलीच्या वेलीची कमान होती. प्रियाने अंगणातूनच शांताक्काला आवाज दिला. तोपर्यंत ती आजूबाजूचा परिसर निहाळत होती. घरासमोरच मोठं अंगण शेणानं सारवलेलं होतं. अंगणात मधोमध एक सुंदर तुळशी वृंदावन होतं. एका बाजूला 4-5 म्हशी आणि 2-3 गायींचा गोठा होता. गोठाही अगदी टापटीप होता. अंगणाच्या एका बाजूला कोंबड्यांचा खुराडा होता. एका बाजूने मोठे आंब्यांची झाडं होती. अंगणात त्या झाडांची गर्द सावली आली होती. त्यामुळं वातावरण अगदी थंडगार वाटत होतं. प्रियाच्या आवाजानं शांताक्का बाहेर आली. आव मास्तरीनबाई, तुम्ही हायसा व्हय? प्रियाला बघून शांताक्काच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहू लागला. ए सुभान, मंगला, अरे बाहेर या, बघा कोण आलया. शांताक्कानं तिच्या घरातल्या लोकांना आवाज दिला. मास्तरीनबाई या की, या मास्तरीनबाई मोठ्या पोरांना शिकवत्यात बरं, आणि हे त्यांचे मास्तर आणि हा त्यांचा पोरगा. शांताक्कानं घरच्या लोकांना प्रियाची ओळख करून दिली. डॉक्टरची बायको डॉक्टरीन, मास्तरची बायको मास्तरीन असं ऐकलं होतं, पण मास्तरींचा नवरा मास्तर पहिल्यांदाच ऐकतोय. वीरेंद्र मनातच विचार करून हसला. आणि बरं का मास्तरीनबाई, हा आमचा सुभान आणि ही त्याची बायको मंगला आणि हा माझा नातू किसना. एक पोरगा आणि एक पोरगी एवढीच आहे मला. शांताक्कानं घरच्या लोकांची ओळख करून दिली. या की घरात बसू. अगं इथंच बसू बाहेर, किती मस्त झाडांची सावली आहे, थंड वाटतंय मस्त. प्रिया बोलली आणि शांताक्कानं भिंतीला लावलेली बाज अंगणात टाकली.
मंगला रांजणातलं थंडगार पाणी घेऊन आली. शांताक्कानं तिला अथर्वसाठी दूध आणि बाकी सगळ्यांसाठी चहा करायला सांगितला. शांताक्का, अगं दूध राहू दे, घेत नाही तो. आव तुमच्याकडचं पाकिटाचं दूध भेटतंय, काय चव असती का त्याला? वाईच हितलं पिऊन बघल, आपल्या घरच्या गाईचं आहे, पाण्याचा एक थेंबसुद्धा नाही त्यात, शांताक्का सांगत होती. मंगला चहा आणि दूध घेऊन आली. अथर्वनंही आवडीनं दूध पिलं. शांताक्का, खूप दिवसात आलीच नाहीस ग भाजी घेऊन, म्हणून मग मुद्दाम भेटायला आले बघ, प्रिया चहा घेत बोलली. हो, लेक आली आहे बाळंतपणाला, पोरगी झाली बघा तिला, आज 15 दिवस झाले, म्हणून मग भाजी घेऊन येणं झालं नाही. पण तुम्ही आला हे लई बेस झालं बघा. आता जेवणच करून जा. मंगला, मस्त चुलीवर वांगी भाज, भाकऱ्या आणि मिरचीचा खुरडा कर आणि लेकरांसाठी डाळ भात कर. अगं जेवणाचं राहू दे, पहिल्यांदाच आलाव घरला, बगर जेवता जाऊ देईल का तुम्हासनी? मस्त आहे तुमचं घर. किती शेती आहे? वीरेंद्र सुभानला विचारत होता. 20 एकर आहे. 10 एकरात या बारीनं ऊस लावलाय, बाकी मग गहू, हरभरा आणि भाजीपाला आहे. चला तुम्हासनी आमची शेती वाडी दावतो. सुभान आणि शांताक्का सगळ्यांना घेऊन शेताकडे गेले. घराच्या मागूनच शेत होते. मागच्या अंगणात शांताक्काने वेगवेगळ्या भाज्या, फळझाडं लावलेली होती. प्रिया आवडीनं ती भाज्यांची वाडी बघत होती. शांताक्कानं एक टोपली सोबत आणली होती. बोलता बोलता तिने खूप साऱ्या भाज्या तोडून त्या टोपलीत टाकल्या. शांताक्का, बरीच शेती आहे की ग, आणि एकुलता एक मुलगा आहे म्हणतेस, मग भाजी विकायला का बसतेस? म्हणजे तू भाजी विकली नाही तरी होत असेल ना घरचं सगळं? प्रियानं विचारलं. मास्तरीनबाई, आव मी शेतातली भाजी नाही आणत, इथं या अंगणात पिकवलेली भाजी आणते बघा. म्हणून तर माझ्याजवळ थोड्या थोड्या भाज्या असत्यात विकायला. आव पैशाची कमी हाय म्हणून येत नाही बघा मी, पण आपण कमावलेले पैसे कोणाला नगं असतात? तेवढाच दोन पैसा हातात राहतोया. एवढ्या तेवढ्या पैशासाठी लेकापुढं हात पसरायची गरज पडत नाही बघा. आपल्याला वाटलं तेव्हा नाताला, लेकीला काय बी घेऊन देता येतं. आमची मंगला बी बचत गटाचं काम करते. त्या बायकांचा मिळून एक छोटा उद्योग बी आहे. ती बी तिचा पैसा कमवते. आणि मला सांगा, तुम्ही कशाला साळत जाता? तुमच्याकडं बी पैसा असनच की. पण ते काय म्हणता बघा तुम्ही लोक, स्वतःच्या पायावर उभं राहणं, तसलंच बघा, शांताक्का म्हणाली. कोण म्हणेल शांताक्का अडाणी आहे. स्त्री स्वावलंबी असली पाहिजे, स्वतःच्या पायावर उभी असली पाहिजे. कोणतीच पुस्तकं न वाचता हे ज्ञान तिला आहे. शहरात अजूनही स्वतःला सुशिक्षित म्हणवणाऱ्या पडत मूर्खांची संख्या काही कमी नाहीये, प्रिया स्वतःशीच बोलत होती.
सगळे मिळून बरंचसं शेत फिरले. शेतातल्या बोरीच्या झाडाला लागलेले बोरं तोडले. कवठाच्या झाडाचे कवठ तोडले. हिरवा हरभराही मस्त पोटभर खाल्ला सगळ्यांनी. अथर्वला तर सगळ्यात जास्त मजा आली. इथं येण्यासाठी नाक मुरडणारा वीरेंद्रही सगळ्या गोष्टींचा मनसोक्त आनंद घेत होता. मस्त आहे की तुमचं सगळं. स्वतःची शेती, वाटलं तेव्हा जा, एखाद्या दिवशी काम करावं नाही वाटलं तर आराम करा. वीरेंद्र सुभानला म्हणाला. तसं नसतंय हो साहेब, शेतीत एक एक दिवस लई महत्वाचा बघा. एका दिसानं बी कामाला उशीर चालत नाही. एक दिवस उशीर झाला तर समद गणित हुकतंय. त्याच्यातच अजून निसर्गाचा कोप येगळा. पडायचा तेव्हा पाऊस पडत नाही तरी बी नुकसान, जादा पडला तरी बी नुकसान. कधी कधी तर नुसती ढोर मेहनत होती आणि हाताच काहीच येत नाही. सुभानच्या तोंडून व्यथा ऐकून वीरेंद्र ओशाळल्यागत झाला. संध्याकाळ झाली होती. शेतात फिरून सगळे घरी परत आले. हातपाय धुतले. मंगला गाईचं दूध काढत होती. तिनं दूध काढल्या काढल्या एक ग्लासभर धारोष्ण दूध किसनाला दिलं आणि अथर्वला दिलं. शांताक्का, अगं नात नाही दाखवशील का तुझी? प्रिया म्हणाली आणि शांताक्का तिला घरात घेऊन गेली. 15 दिवसांची एवढूशी गोड गुलाबी, डोळ्यात काजळ आणि कपाळावर काळा तीत लावलेली, रंगीबिरंगी टोपरं घातलेली एवढूशी बाहुलीसारखी दिसणारी छोटी बाळ बघून प्रियाला तिचा खूप लाड आला. थोडा वेळ तिथं बसून ती बाहेर यायला निघाली. निघता निघता तिनं बाळाच्या हातात 500ची नोट ठेवली. मास्तरीनबाई, हे लय झालं बघा. शांतक्का म्हणाली. अथर्वला तुझा नातू म्हणतेस, मग तुझी पोरगी माझी बहीण नाही का झाली? आणि मग तसं पाहिलं तर मी अजून करायला पाहिजे. मला माहीत असतं तर येताना बाळंत विडा घेऊन आले असते ना. राहू दे, काही नाही होत, प्रिया म्हणाली. दोघीजणी बाहेर आल्या. शेतात फिरून सगळ्यांच्या पोटात कावळे ओरडायला लागले होते. चुलीवरचं जेवण सगळेजण यथेच्छ जेवले. चल शांताक्का, येतो आम्ही, प्रिया म्हणाली. सुभान एक सामानाने भरलेलं पोतं घेऊन आला. मास्तरीनबाई, हे घ्या, चला गाडी पस्तोर येतो. अरे यात काय आहे? घरातल्या डाळी आणि भाजीपाला आहे, सुभान म्हणाला. शांताक्का, हे मात्र अतिच होतंय बरं, प्रिया म्हणाली. आव काहीच नाही हे, घ्या बरं. आणि ह्या दोन कॅटल्या, एकात दूध आणि एकात दही आहे. दही बी आपलं घरचंच आहे, शांताक्का कॅटल्या देत बोलली. सुभाननं गाडीत सामान ठेवायला मदत. शांताक्का, कधी येशील भाजी घेऊन? प्रिया म्हणाली. अजून 8-10 दिवस तरी यायची नाही बघा, शांताक्का बोलली आणि निरोप घेऊन सगळे. किती मोठं मन असतं ना शेतकऱ्यांचं, नाहीतर आपण 5-10 रुपयांचा हिशोब ठेवणारे. वीरेंद्र कार चालवत बोलत होता. प्रिया त्याच्याकडे बघून मंद हसली. 15 दिवसानंतर प्रिया रोजच्यासारखी कॉलेजला यायला निघाली. तिचं लक्ष वडाच्या झाडाकडे गेलं.
शांताक्का आलेली होती. आपलं भाजीचं दुकान मांडत होती. प्रियानं रस्त्यावरूनच गाडीचा हॉर्न वाजवला. एकमेकींना बघून शांताक्का आणि प्रियाच्या चेहऱ्यावर गोड हसू उमटलं. कसं असतं ना, काही लोक असतातच असे, नातं रक्ताचं नसतं पण हृदयात खोलवर रुजलेलं असतं. कशी वाटली कथा नक्की सांगा आणि कथा आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.